भुसावळात भाजपचे विरोध निदर्शने. संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांचा अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन केल्याच्या निषेधार्थ भुसावळ शहरातील भाजपच्या वतीने लोखंडी पूलजवळ निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, आमदार संजय सावकारे, नंदू महाजन, परीक्षित बराटे, राकेश पाटील, वैशाली कुलकर्णी, सतीश सपकाळे, शहराध्यक्ष युवराज लोणारी यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
आपण कालची जर घटना बघितली तर या देशाचे उपराष्ट्रपती आदरणीय जगदीशजी धनखड यांच्या व्यंगाबद्दल त्या ठिकाणी तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी यांनी मिमिक्री केली आणि त्यापेक्षाही निर्लज्जाची बाब म्हणजे या देशाचा पंतप्रधान होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या राहुल गांधींनी त्यांचं त्या ठिकाणी व्हिडिओ केला. इतका बालिशपणा या ठिकाणी राहुल गांधींनी केला. यानुसार या घटनेचा आम्ही भारतीय जनता पक्ष जिल्ह्यातर्फे सर्व धिक्कार करतो.